इकडं म्हणजे एकीचा नंबर लागला 16,108. मग सुदाम देवानं सांगितलं, देवा रात्री या ठिकाणी भगवंतांनी पाद्यपूजा सुदामाची केली. रुक्मिणी माता येत आहे आणि रुक्मिणी मातेनं पाहिलं आणि रुक्मिणी मातेनं पाहिल्याबरोबर विचार केला, पाहता पाहता देवा भाऊजी आले, भाऊजी आले, हो या बसा. आणि मग असं म्हटल्याबरोबर सुदामा खूप दिवसांना भेटतो, मुलं बाळा आहेत, मुलं आहेत, आमच्या वहिनीचं कसं काय चाललंय? वहिनीच थाटे, पत्नीने कशाला पाठवलं होतं? काय ते देवाकडून मागून आणा. अहो ज्यावेळेस या ठिकाणी भगवान परमात्मा सुदामदेव या ठिकाणी आशीर्वाद देऊ लागले, सगळ्या पत्न्या भगवंताचं दर्शन, सुदामदेवाचं दर्शन घेऊ लागलेले आहेत. सुदामदेवानं आशीर्वाद दिला, सौभाग्यवती भव, सौभाग्यवती भव. पाहता पाहता सुदामदेव म्हणते, अरे देवा किती आता शिकत सुरुवात आहे, आरंभ झाला नाही. मग सुदामदेवानं आशीर्वाद कमी केला, सौभाग्यवती होत पुन्हा कट केलं, सौभाग्यवती भव. आता भव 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 थकून गेले. मग देवानं सांगितलं, देवा असू द्या. मग ज्यावेळेस या ठिकाणी भगवंताचं या ठिकाणी जेवायला बसवलं, पंचपक्वानाचं जेवण होतं महाराज. सुदामदेवाच्या अंगावरले वस्त्र काढले, भरजरीचे वस्त्र सुदामदेवाला दिले आणि सुदामदेव या ठिकाणी सुंदर दिसू लागले. पहा ना गरिबी किती अवघड. ज्यावेळेस पाहिलं, विचार केला, पंचपक्वानावर बसल्याबरोबर अनेक पक्वान जेवण्यासाठी भगवंताच्या पंक्तीमध्ये, पण सुदाम देवाला घास जायला मला हातात घास आल्याबरोबर सगळं लक्ष घरी असतं महाराज. आपली पत्नी काय खात असेल, आपले मुलं 8 दिवस झाले उपवाशी आणि पंचपक्वान. देवानं विचारायचं, देवा सुदामा जेव ना. देवा माझं पोट भरलं. का पोट भरलं? तुम्हाला दर्शन झाल्याबरोबर पोट भरलं. भाग गेला शिन गेला अवघा झाला आनंद, प्रेम रस बैसली मिठी आवडी लाटी मुखाशी. देवा तुम्हाला पाहिल्याबरोबर भाग गेला, शिन गेला, आनंद झाला.
देव ओळखत नाही, देवाला सर्व माहित असत. पाहिलं आणि एक दिवस झालं, दोन दिवस झालं, दुसऱ्या दिवशी रुक्मिणी उठते आणि रुक्मिणीने विचारलं, देवा स्वामी, भाऊजीनं खायला आणलं असेल काहीतरी. पहा ना, एखाद्याची तब्येत बिघडाव काही आपण हॉस्पिटलला गेलो काहीतरी देतो ना खायला, रिकाम्या हाताने जात नाही ना आपण, काहीतरी नेत असतो खायला, का रिकाम्या हाताने जातो? रिकाम्या हाताने जाता येत नाही. आणि मग सुदाम देवानं सांगितलं, काय नाही, नाही नाही, भाऊजी रिकाम्या हाताने येणार नाही हे मला माहितीच आहे. असं पाहिल्याबरोबर एका उपरण्यामध्ये, एका गाठीमध्ये पोह्याची गाठ होती, पोहे बांधले होते एका वस्त्रामध्ये, ते पाहिले आणि भगवंतांनी एक मूठ घेतली, खाल्ल्याबरोबर दुसरी मूठ घेणार, लक्ष्मीने धरली. महाराज, देवा तुम्हीच खाता का आणि आमचं आम्हाला का खाल का धरला? या देवा या या या. गोपाळ कृष्ण भगवान की.